Deccan News Today मध्ये आपला सर्वांचा स्वागत आहे. आज शिवसेना उबाठाचे महानगर प्रमुख प्रकाश भाऊ मारावार आपला सोबत आहे. भाऊ, दोन दिवसात म्हणजे आज दहा सप्टेंबर आहे आणि बारा सप्टेंबरला महानगरपालिका येथे आपला एक कार्यक्रम राबविण्यात आहे. तुम्ही बोंब मारो आंदोलन हे कोणत्या विषयावर शिवसेना उबाठा गटतर्फे करण्यात येणार आहे?
महानगरपालिकेची कारभार, या महानगरपालिकेकडे मास्टर प्लॅन नाही, शून्य मास्टर प्लॅन आणि गलथान कारभारामुळे, दिशाहीन नेतृत्वामुळं, या महानगरपालिकेच्या चुकीमुळं आज जे पावसाचं पाणी संपूर्ण नांदेड शहरातील गोरगरीब जनतेच्या घरात घुसलेले आहे. एक तर नाली करत असताना नाली बंद नाली केलेले आहेत आणि गोरगरीब जनतेच्या घराच्या वरी सी सी रोड केलेले. पावसाचं पाणी झिरपण्यासाठी, वाहण्यासाठी सर्वीकडे पॅक बंद महानगरपालिकेने केलेले आहे. त्यामुळे पावसाचं पाणी पडलेलं सी सी रोडमुळं एकतर झिरपलं नाही रोडमध्ये आणि रोडच्या बाजूला नाली पॅक आहेत.
नाही, हे तर आपला पुढचा विषय झाला.
हा.
म्हणजे तुमच्या बोंब मारो आंदोलनचा कारण काय, मुद्दा काय?
कारण
पहिले मुद्दा सांगा, नंतर आपण याची तपशीलवार बोलू.
महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळं ज्यांच्या घरात पाणी गेले अशा प्रत्येक कुटुंबाला महानगरपालिकेने पंचवीस हजार रुपये द्यावी ही आमची मागणी आहे.
आज हे तुमची मागणी झाली.
हा, त्या आणि दुसरी मागणी हा.
हा? नाही नाही, माझा माझा तुमच्या समोर एक माझा एक प्रश्न आहे. आज ते पंचवीस देईल नाही देईल हे विषय सोडा. आज पेक्षा दोन हजार पंचवीस पेक्षा जास्त दोन हजार चोवीस मध्ये लोकांच्या घरात पाणी गेलता, ते पैसेही सुद्धा कोणतेही माणसाचे कोणतेही जे गरजू माणूस आहे, ज्यांच्या घरात पाणी गेला, त्यांचा सामान गेला, सगळे गेला, त्यांना दहा दहा हजार रुपयासाठी दहा दहा चक्कर मारून दहा रुपये कोणाला भेटले नाही. आणि
तेव्हाची परिस्थिती आणि आताची राजकीय परिस्थिती ही वेगळी आहे. राजकीय परिस्थिती याचा अर्थ असा आहे की आता येणाऱ्या निवडणूक आहेत, त्या सत्ताधाऱ्यांना ऐका ना, नाक दाबलं की तोंड उघडते, त्याप्रमाणे आम्ही महानगरपालिकेचं नाक दाबण्याचा प्रयत्न करत आहोत की बाबा तुमच्या चुकीमुळे.
सर, नाक दाबून काय होणार आहे? आज प्रशासक लागू आहे, सलग तिसरा वर्ष चालू आहे, पुढच्या महिन्यात चौथा वर्ष होते.
हो,
दोन हजार बावीस पासून महानगरपालिका प्रशासक लागू आहे आणि आमचे महामहिम जे आयुक्त आहे.
डोईफोडे साहेब, महेश कुमार डोईफोडे साहेब यांच्या हातात कारभार आहे. यांना मला असं वाटते की पहिले लोक आम्हाला म्हणत होते की चव्हाण साहेबांना याला मोठा केले, मला असं वाटते की नांदेडचे सगळे गुत्तेदारांना महेश कुमार डोईफोडे यांना मोठा केले. म्हणजे आज गोरगरिबांची परिस्थिती अशी आहे, कोणीही येऊन सेल्फी काढायला, तिथे येऊन थांबायला, मग त्यांच्यासोबत जे घटना घडलेली आहे, जे गरजू आहे, जे परेशान आहे, त्यांची परेशानी कमी करण्यापेक्षा हे वाढायले. जसं तुम्ही म्हणले की रस्ते मोठे झाले, गुत्तेदारी मोठे झाले, हा बंद नाल्यांवर तीन तीन वर्षी तीन तीन वेळी काम होते, पण पाणीसाठी कोणताही आउटर नाही. हम्म या विषयावर तुमचा उबाठा गट किंवा तुमची शिवसेना तुम्ही काय करणार आहे?
आता आम्ही त्यासाठीच बघायलो की बा त्या महानगरपालिकेच्या नियोजन नियोजन शून्य कारभारामुळे ही नांदेडची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ते महानगरपालिकेच्या आयुक्ताचे कान उघडण्यासाठी, महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकारी लोकांचे कान उघडण्यासाठी शिवसेनेने बारा सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता बोंब मारो आंदोलन करण्यात आहे. याच्यामध्ये तीन मुद्दे आहेत आमचे. एक तर पूरग्रस्तांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपये महानगरपालिकेने द्यायलाच पाहिजे, ही चूक महानगरपालिकेच्या चुका चुकीमुळे यांच्या घरात पाणी गेले. दुसरं, घरकुलांचा महाघोटाळा, सर्वात जास्त भ्रष्टाचार म्हणजे या महानगरपालिकेमध्ये घरकुलांचं. ज्या गरजवंतांना घरकुल भेटलं नाही, पण ज्यांना दोन दोन प्लॉट आहेत, तीन तीन प्लॉट आहेत, अशांना घरकुल दिलं आणि गोरगरीब जनतेला अजून घरकुल भेटले नाहीत. आणि तिसरा मुद्दा, गेल्या अनेक वर्षापासून या नांदेड शहरामध्ये कचरा उचलण्याचं टेंडर शंभर कोटीचं, या वर्षी या शंभर कोटीचं टेंडर अडीचशे कोटी करून टाकलं एकाच झटक्यात. म्हणजे महानगरपालिकेची या नांदेड शहरातली जनता एका वर्षात दुप्पट झाली का? का महानगरपालिकेचं हद्द दुप्पट वाढलं का? नाही वाढलं. मग हे दीडशे कोटी वाढलेल्याचा हिसाब आम्ही या आयुक्ताला विचारणार आहोत. तुम्ही प्रशासक आहात, हे हे जे कचरा उचलण्याचं टेंडर तुम्ही शंभर कोटीचा अडीचशे कोटी करताच कसं काय?
मला असं वाटते की जे आर एन बी कंपनी होती हा मागच्या काळात आणि आता जे अमृता एंटरप्राइजेस म्हणून जे कंपनी आहे, लोकांचं म्हणणं आहे की कंपनी एकच आहे, फक्त ब्रँड चेंज झालेला आहे. आणि याच्या मागे मोठे मोठे महापालिकाचे अधिकारी व राजकीय लोक आहे. मी चॅनलवर बोलणार नाही. मग माझा एकच म्हणणं आहे की तुम्ही तुमचे तीन मुद्दे जे घेऊन चालले, एक पूरग्रस्तांना, गरजू लोकांना त्यांचा हक्क भेटाव, हक्काचे पैसे भेटाव. मी यासोबत तुमच्यासोबत तुमच्या पाठीशी आहो, हे प्रश्न मला चांगला वाटले. दुसरा जे प्रश्न आहे घरकुलांचा, त्या घरकुलांमध्ये जितकेही कंपनी आहे ते सगळे प्रायव्हेट कंपनी महानगरपालिकात येऊन बसलेले आहे.
त्याच्यासाठी साहेब ऐका ना, जेव्हा आम्ही अभ्यास आम्हाला माहित नव्हता घरकुल म्हणजे आपण गरीब लोकांना घर भेटायलंय की पंतप्रधान आवास योजना असो काय असेल, आम्ही परंतु या महानगरपालिकेत काही अधिकारी लोक या घरकुलाचं मोठा महाघोटाळा करत आहे आमचं जाणवलंय. आणि काही लोक आमच्याकडे तक्रार घेऊन आले, साहेब मी गेल्या पाच वर्षापासून मी वारंवार अप्लिकेशन करतो पण मला घरकुल भेटत नाही, परंतु अचानक अधिकाऱ्याला पैसे दिल्यानंतर त्याचं घरकुलमध्ये नाव येतात. परवा चारशेची यादी जाहीर जाहीर केलेली आहे, चारशेची, त्या चारशेच्या यादीमध्ये जवळपास तीनशे लोक अचानक आलेले, शंभर लोक हे वेटिंगवरचे. म्हणजे ज्यांनी वारंवार गरीब लोक गरीब लोकांना घर भेटायलाच पाहिजे घरकुल, ते न भेटता धनदांडगे लोकांना ज्यांना प्लाट आहेत, दोन दोन प्लाट, अशा लोकांना महानगरपालिकेचे अधिकारी ही घरकुल योजना देतात, पैसे घेऊन देत आहेत, हे माझ्या आमच्याकडे प्रूफ आहे. म्हणून महाघोटाळ्याची ईडी मार्फत चौकशी करण्याची आमची मागणी.
हे तर असं झाला अनिल कपूरची नाईक पिक्चर मध्ये ज्या लोकांना घर पाहिजे होता त्यांना घर भेटला नाही आणि दुसरेही सखाराम तुकाराम येऊन बसले.
घर
हे आम्हाला वीस वर्षाचे खाली अनिल कपूरना दाखवले आणि आज आम्हाला नांदेड महापालिका हे दाखवली.
दाखवा दाखवा.
माझा भाऊ तुमच्या सोबत एकच म्हणणं आहे की असे जे लोक आहे जे सरकारी नोकरीला स्वतःच्या बापाची नोकरी किंवा बापाचा घर आणि बापाचा पैसा समजून कार्य करतात, असे लोकांना आजचे तीन वर्षाखालची किंवा पाच वर्षाखालची किंवा दहा वर्षाखालची जे तुमची शिवसेना होती, शिवसेना स्टाईल, हा हे दाखवावं लागते का?
हो, शंभर टक्के त्याच अनुषंगाने हे आम्ही काम करत आहोत की हे जे गेंदा गेंदाड्याचे कातडीचे अधिकारी, याच्यामध्ये कमिशनर पासून अधिकारी ई आहे, हे सर तुम्हाला एक उदाहरण देतो की दरवर्षी कचऱ्याच्या टेंडरच्यासाठी उदाहरण देतो. दरवर्षी शंभर कोटीचा टेंडर निघतो महानगरपालिकेमध्ये, ठिकठिकाणी कचरा उचलण्याचं काम त्यांनी करतात. करत असताना आज अडीचशे कोटीचं टेंडर केलेलं आहे. एका दिवसाला नव्वद लाख रुपये तुमच्या आमच्या खिशातून त्या कचऱ्यावाल्याला द्यावं लागते नगरपालिकेला, ऐका ना.
सर त्यालाच जाते का पैसे?
पण हा नव्वद लाख रुपये रोजचे जर जनतेचा पैसा यांनी जर उडीत असेल तर एका प्रभागामध्ये जवळपास दोनशे कर्मचारी रोज राहायला पाहिजे, जवळपास पन्नास कचऱ्याच्या गाड्या एका प्रभागामध्ये दोनशे व्यक्ती मजदूर आणि पन्नास गाड्या जर अवेलेबल असेल तर रोजचे नव्वद लाख रुपये त्या गुत्तेदाराला देण्यासाठी योग्य आहे. एवढा कचराच नांदेड शहरामध्ये पडत नसेल तर रोजचे नव्वद लाख रुपये हा गुत्तेदार आम तुमच्या आमच्या जन खिशातून त्याच्या रूपातून नेत असेल तर आमच्यासारखे कार्यकर्ते, आमच्यासारखे शिवसैनिक आयुक्ताला जबाब विचारणारे ही ही ऐका ना, ही ना
नाही नाही भाऊ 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 याच्यात एक अजून एक घोटाळा आहे. मी कोणतेही गोरगरिबाच्या विरोधात बोलणार नाही. महापालिकात जे आता अमृता एंटरप्राइजेस किंवा जे शासकीय महापालिकाचे जे कर्मचारी आहे कचरा उचलणारे, यांना यांच्या हाजरीचा एक लई मोठा घोटाळा आहे, हेही तुम्हाला पण माहीत नाही. माझा माझा बोलणं काय, मी कोणाच्या विरोधात बोलणार नाही आणि माझा कोणाच्या काय नाही.
माहित ऐका ना,
आमचे जे कमिशनर आहे महेश कुमार डोईफोडे साहेब, महानगरपालिकाचे आयुक्त, त्यांना त्यांची गद्दी व प्रशासक लागू आहे. महापौर तेच आहे, उपमहापौर ते तेच आहे आणि सभापती तेच आहे, आयुक्तही तेच आहे. तर सगळे कारभार त्यांच्या हातात आहे आणि कसा करायचे हे मी त्यांना शिकवणार नाही, पण त्यांचे पदाचा गैरवापर दुरुपयोग करत आहे.
मला असं वाटतंय की आयुक्त हा नांदेड शहराचा पालक असतो. ऐका ना, I I I S अधिकारी त्यांनी कर्तव्य बजावत असताना गोरगरीब जनतेचा प्रश्न त्यांनी सोडवायला पाहिजे, परंतु हे आयुक्त डोळे बंद करून दूध पित आहे आणि सर्वसामान्य नांदेडची जनता आता या आयुक्ताला आयुक्ताचा कारभार लक्षात आलेला आहे की हे आयुक्त या नांदेडच्या जनतेला कशा प्रकारे फसवत.
साहेब, त्यांच्या आयुक्त साहेबांकडे आजपर्यंत मी बघितलो कोणतेही गोरगरिबाचा किंवा जनताचा महानगरपालिका हद्दीतला कोणताही काम होत नाही आणि त्यांची बोलण्याची भाषाही, मी सुद्धा एक पत्रकार राहून एक समाजसेवक आहो आणि मी ग्राउंड लेवलवर काम करतो, जमिनीवर काम करतो, ना जातीच्या ना पातीच्या, फक्त मातीच्या म्हणून मी काम करतो. माझ्यासारख्या माणसाच्या ते ऐकणार.
हो, याचं कारण सांगतो, त्यांचं करता धरता जे धनी आहे ते सत्ताधारी भाजपच्या नेत्यां हा त्यांना रिमोट म्हणून वापरतो.
हम्म
कोणाला?
हा माहित आहे, नाव ना नाव सांगायची गरज नाही.
डोईफोडे साहेबांना. ऐका ना, ऐका, गरज नाही. हा नांदेडचा सत्ताधारी भाजपचा जे का नेता आहे त्यांनी या आयुक्तांना रिमोट म्हणून वापरतो. रिमोट म्हणून या या माध्यमातून नांदेडची जनतेचा खिशाला कात्रण लावण्याचं काम महानगरपालिकेचे आयुक्त करत आहेत. हे जबाब विचारण्यासाठी आणि संपूर्ण नांदेडची जनतेला हे भ्रष्टाचारी नगरपालिका कशा प्रकारे भ्रष्टाचार करत आहेत हे लक्षात आणण्यासाठी आम्ही बोंब मारा आंदोलन.
नाही. बखळ भाऊ भाऊ बक्कळ अधिकारी आले, बक्कळ अधिकारी आले आणि तुम्ही मला पाहतात की मी माझा जास्त वेळ महानगरपालिकात राहते आणि मी जनता साठी चोवीस तास उपलब्ध राहतो, पण मी असा महेश कुमार डोईफोडे साहेबासारखा माणूस बघितला
बघितलं ना, म्हणजे भ्रष्टाचारामध्ये पाहिलं नाही की
नाही, असा मा-, असा माणूसच बघितले नाही. हे पुरुष नाही महापुरुष आहे म्हणतो मी त्यांना.
महापुरुष.
हा, त्यांना मी राज्यपालचा दर्जा देतो महामहिम म्हणून.
अच्छा,
आज नांदेडचे पालकमंत्री तेच झाले, नांदेडचे सगळे तेच झाले, सगळं जे महानगरपालिका हद्दीतला जितकंही काम आहे महेश कुमार डोईफोडे साहेबाच्या हातात आहे आणि ते कोणत्या प्रकारचं कोणता काम आजपर्यंत केले, त्यांच्याच कालावधीत दोन हजार चोवीस मध्ये लोकांच्या घरात जे पाणी घुसला पूरग्रस्तांना एक रुपया भेटला नाही.
हम्म
किती लोकांना आंदोलन केले, किती लोकांना काय केले. आता सुद्धा तुम्ही, अं, शिवसेनावाले बोंब मारो आंदोलन करायले, हा त्यांना करणं कसं आहे?
बिलकुल. ऐका ना, आमची कार्य करण्याची पद्धत वेगळी आहे. ऐका ना, आम्ही आयुक्ताला या बाबतीत, घरकुलाच्या बाबतीत असो, कचऱ्याच्या बाबतीत असो, आणि ज्यांच्या घरात पाणी गेले त्यांना अनुदान दिलं तरच आयुक्तांनी ठीक आहे, याच्यानंतर आयुक्ताला नांदेड शहरामध्ये फिरू देणार नाही. याचं कारण आहे, आयुक्त हा नांदेडकरांचा जनसेवक आहे. जनसेवक जनसेवक जर नांदेडच्या जनतेला लुटत असेल तर आमच्यासारखे तुमच्यासारखे कार्यकर्ते असून काय कामाचं. म्हणून आम्ही फक्त या अधिकाऱ्यांचं कान उघडण्यासाठी उद्या आमचं बावीस तारखेला बोंबमारो आंदोलन आहे. हे ट्रेलर आहे.
आता ते I S I S अधिकारी आहे, तुम्ही म्हणाले मी त्याला फिरू देना म्हणल्यावर ते म्हणते की मी झेड प्लस सिक्युरिटी घेऊन फिरतो.
ऐका ऐका ना, फिरू देणारा, ऐका का, फिरू देणारा म्हणजे वैचारिक बाबतीत त्यांना सळो की पळ करून सोडणार आहोत का? आम्ही विचारणार आहोत का बाबा तुम्हाला I S अधिकारी दिले, I S अधिकारी लोकांच्या काम करण्यासाठी दिलेले आहे की दीड दीडशे कोटीचा भ्रष्टाचार करण्यासाठी दिलेला नाही, घरकुलामध्ये भ्रष्टाचार करण्यासाठी दिलेला नाही. आणि लोक
असं वाटते का तुम्हाला त्यांची टक्केवारी होती म्हणून कचरा टेंडर मध्ये?
आता दीडशे कोटी एका टेंडरमध्ये दहा टक्के अभाव मी मानतो, पंधरा टक्के अभाव मानतो किंवा वीस टक्के अभाव मानतो. जवळपास ऐका ना, दीडपट शंभर कोटीचे अडीचशे कोटी टेंडर असं जगातला एकमेव महानगरपालिका आहे की जे शंभर कोटीचं टेंडर अडीचशे कोटीने नेलेलं आहे. या जगातलं, या महाभारतातला.
आता नाही नाही आमचे कमिशनर साहेब लई हुशार आहे, ते तुम्हाला एक एस्टिमेट दाखवतो की तीन वर्षात हे इतका होऊ शकते. आमचा टेंडर पाच वर्षाच्या पहिले होता आणि दोन वर्ष आम्ही एक्सटेन्शन करून दिले म्हणून हे दुप्पट झाला तिप्पट झाला म्हणून आपल्याला म्हणल्यावर आपण मान्य करू का?
नाही नाही ऐका ना, मग आम्हाला माहिती आहे की बा टेंडरची कॉस्ट दरवर्षी ऐका ना पाच टक्के दहा टक्के नैसर्गिक वाढ होते. ऐका ना, गेल्या वर्षी जे टेंडर होता ते कोण R B R N B वाल्याकडे, त्यांच्या दहा टक्के समजा आपण आम्ही सहज मान्य केलं असतं.
R N B R N हम्म. नाही, ते टक्के सोडा हो.
हा,
तुम्हाला असं वाटते का की आयुक्त साहेबाची टक्केवारी होती म्हणून इतका वाढले?
आयुक्त साहेबाची टक्केवारी ऐका ना साहेब, साहेब मी ऐका ना, आम्ही आरोप करतो याच्यामध्ये आयुक्त साहेब हा जबाबदार व्यक्ती आहे आणि एक टेंडर कोणत्या मंत्रालयातून पास झालेला आहे, तिथं काय काय सेटलमेंट झालंय, त्या नगर विकास खात्याची मंत्री कोण आहेत हे तुम्हाला आम्हाला माहितच आहे.
नाही, मी मी आरोप करणार आपण. हम्म. हम्म.
नगर विकास खाता कशा प्रकारे या महाराष्ट्राला लुटत आहे, एकमेव उदाहरण म्हणजे नांदेड महानगरपालिकेचं उदाहरण आहे, कचऱ्याचं टेंडर.
तर तुम्ही दोन वाजता समजा शुक्रवारी बोंब मारो आंदोलन
नांदेड शहरातील सर्व आमचे शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
शिवसेना पदाधिकारी सोडून तुम्ही जनतेलाही आवाहन करा की तुम्ही या म्हणून, तुम्ही त्यांना अग्रेसिव्ह करा की तुम्ही या.
आव्हान
मी तुमच्या माझा एक म्हणणं नाही की शिवसेनाच यावा, मी म्हणतो की सगळे जे जनता आहे, जे गरजू लोक आहेत, जे पूरग्रस्त आहेत, ज्यांना अनुदान द्यायचे आहे ते सगळे यावं, माझं असं म्हणणं आहे.
आपल्या आपल्या चॅनलच्या मध्ये ऐका ना साहेब, ऐका ना, धन्यवाद.
तुम्ही मलाही इन्व्हाइट करा, मी पण येतो.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो नांदेड शहरातील सर्व पूरग्रस्त जे कुटुंबांना की आपण आपण त्या आंदोलनात सहभागी व्हावं आणि या आयुक्तांना, या महानगरपालिकेच्या लोकांना आपल्याला त्यांचे डोळे उघडे करायचे की बाबा गोरगरीब जनता कशा प्रकारे यांच्या नियोजनाअभावी महानगरपालिकेची महानगरपालिकेने ओपन नाल्या ठेवल्या असत्या, महानगरपालिकेने पावसाचं पाणी जायला रस्ता नाही, त्यांनी तात्काळ यंत्रणा सज्ज ठेवल्या, जिथं जिथं पाणी उभं राहते त्या ठिकाणी त्यांनी मुंबईप्रमाणे मुंबईत जे पावसाचं पाणी रोडवर थांबल्यानंतर त्यांनी एक त्यांच्याकडे यंत्रणा आहे, लगेच त्यांनी मोटर आणतात, पाणी उपसून टाकतात. मग आपल्याला महानगरपालिकेला माहित नाही का की आपल्याला या नांदेड शहरामध्ये संपूर्ण आर सी सी रोड झालेले आहेत, सी सी.
सर, आमचे तीन अंडरग्राऊंड ब्रिज ज्यांना मी स्विमिंग पूल म्हणतो, हा मी मला मी एक जास्त माझा स्वभावासाठी तुम्हाला बोलणार नाही की हे लोक काय काय करतात आणि कशा प्रकारचे घोटाळे करतात याची माहिती आहे ना, नगरसेवक बनलेवारी लोकांना राहीना इतकी माहिती माझ्याकडे आहे.
हो,
मी कोणाच्यावर आरोप करणार, हे माझी लढाई हक्काची आहे आणि जनताची आहे. मी जनतासाठी इतका बोललो आणि कोणाला काय बुरा वाटलास वाटू द्या, जनतासाठी आजही बोललो, उद्याही मी बोलणार भाऊ.
धन्यवाद भाऊ. आपण या आंदोलनात सहभागी व्हावं, हा जनतेचा जन आंदोलन आहे. ऐका ना, तुमच्यासारखे कार्यकर्ते, तुमच्यासारखे पदाधिकारी, समाजसेवक जर आपल्या डोळ्यात देखत, तुमच्या आमच्या डोळ्यात देखत महानगरपालिका करोडोंचा भ्रष्टाचार करत असताना, ऐका ना, तुमच्या आमचे सारखे जर गपचीप बसत असेल तर येणाऱ्या पिढीला आपण काय द्यायची?
भाऊ, माझं कसं आहे, मी जे बघतो, मी एक सलम एरियामध्ये राहतो, मी एक साधारण माणूस आहे, मी लय मोठा नाही, ते जे माझ्याकडे आहे माझ्या घरच्या सोडून टाका, पण मी एक साधारण माणूस आहे. जेव्हा पाणी पडते, कोणाचे घरी जर डिलिव्हरी झालेली असेल, हा दोन किंवा चार दिवसाच्या बाळ असेल आणि ते बाई जमिनीवर झोपली आणि त्यांच्या घरात पाणी आला, काय वाटतं भाऊ तुम्हाला?
ती दयनीय परिस्थिती आम्ही पाय ऐका ना भाऊ, ही परिस्थिती आम्ही नांदेड शहरात ठिकठिकाणी फिरल्यानंतर आमच्या लक्षात आलं की ही सर्व चूक महानगरपालिकेची.
नाही, मी बघितलो भाऊ. नाही साहेब, बघा ना, कोणताही अधिकारी राहू द्या, कोणताही आमदार राहू द्या, साहेब ते एसी मध्ये राहते हो.
ऐका ना,
हा, मिडल क्लासलाही काय माहित नाही, जे लोअर क्लास माणूस राहते ना त्यांना काय परिस्थिती राहते, जेवण्याची काय राहते, त्यांच्या घरी काय रोगन काय झाला, कोणता आरोग्याची कोणाला कोणाची बिमारी असेल, कोणी पेशंट असेल त्यांच्यावर कोणी, आता काही ठिकाणी हार्टचे पेशंट राहतात, डिलिव्हरीचे बाया आहे, कॅन्सरचे पेशंट आहे सर. आणि जास्त लोकांची तब्येत खराब म्हणजे सर गरीब लोक आहेत ते सगळे सरकारी दवाखान्यामध्ये जाणारे आहे आणि त्यांना अशी खिचडी देतात आणून पाणी पडल्यावर, मला असं वाटते की ते त्याच्या घरी खातात का भाऊ?
घरात पाणी खात नाहीत. ऐका ना साहेब, म्हणून आम्ही जे जे आताच मगाशी म्हणल्याप्रमाणे या ऐका ना, गेल्या पाच वर्षापूर्वी नांदेडच्या जनतेने तत्कालीन काँग्रेसचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांना एक हाती सत्ता दिली. एक हाती सत्ता कधीही महानगरपालिकेत एक हाती सत्ता दिल्यानंतर वचक राहिलेच नाही. मनमानी कारवाई केल्यामुळं ऐका ना, अधिकारी गेंड्याची कातडीचे झालेत. अगे विरोधी पक्ष सक्षम असले तर अशा प्रकारे घोटाळे झाले नसते.
नाही, यापुढेही आत्ता नांदेडमध्ये जे सत्ता येणार आहे, जे माझा ओपिनियन आहे, जे जनताचा ओपिनियन आहे आणि आम्ही जे बघितलेले आहे, आत्ता काय भंडखोर नगरसेवक म्हणजे मी कोणाचं नाव घेणार नाही, एक नवीन अशोकराव आघाडी म्हणून आता दलितांना, मुसलमानांना, अल्पसंख्याकांचे डोळ्यात माठी नाही मिरची टाकून, हा धूळ फेकून नाही मिरची फेकून, मिरची फेकून आता नवा राजकारण होणार आहे.
धूळ धूळ फेकून, हा मिरच्या, हा मिरची, हा
हम्म या आता तुमच्या हे आंदोलन जनतासाठी आहे म्हणून मी तुम्हाला इथे राजकीय काय बोललो नाही. यापुढेही तुमची आणि माझी भेट होणार आहे आणि मी सलग तुम्हाला या सगळ्या विषयावर बोलणार आहो.
ओके
मी तुमचा आभारी आहो, तुम्ही आम्हाला वेळ दिले म्हणून.
तन्वीरभाई, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पुनश्च आपण ज्या पद्धतीने गोरगरिबासाठी आवाज उठवितात हेच आवाज आपण येणाऱ्या महानगरपालिकेला हे धनदांडगे ज्या पद्धतीने या नांदेड शहरातील गोरगरीब जनतेला लुटत आहेत. गोरगरीब जनतेची दिशाभूल करून, ऐका ना, सत्ताचं केंद्रस्थान करायचं, आपल्याला सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं आहे. विकेंद्रीकरण झाल्यानंतरच या नेत्यांची, या अधिकाऱ्यांचं झोप उडते. पुनश्च आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण या लढ्यात सहभागी व्हावा. पुन्हा पुनश्च उद्या बारा सप्टेंबरला दुपारी दोन वाजता महानगरपालिकेच्या समोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने बोंब मारो आंदोलन होणार आहे. आपण सर्वांनी यावं एवढी विनंती.
धन्यवाद भाऊ, तुम्ही तुमची वेळ आम्हाला दिले. मी सय्यद तन्वीर, Deccan News Today, नांदेड. प्रकाश मारावार, नांदेड महानगर प्रमुख यांच्यासोबत.